नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भीम बांधावर महिला पर्यटकाचा बुडून मृत्यू, 18 तासांच्या शोधानंतर मृतदेह सापडला. सुरक्षा उपाययोजनांचा अभाव पर्यटन स्थळासाठी ठरत आहे धोकादायक. पालघरमधील डहाणू तालुक्यातील वाघाडी येथील ऐतिहासिक भीम बांधावर गुरुवारी एक दुर्दैवी घटना घडली. धानिवरी डहाणू येथील मीना पऱ्हाड व 39 या महिला पर्यटकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. तब्बल 18 तासांच्या शोधानंतर शुक्रवारी 2 मे 2025 रोजी सकाळी त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. मीना पऱ्हाड या गुरुवारी दुपारच्या सुमारास कुटुंबासह पर्यटनासाठी भीम बांधावर आल्या होत्या. त्यांनी बांधाच्या वरून पाण्यात उडी घेतली, मात्र पाण्याचा खोलीचा आणि प्रवाहाचा अंदाज न आल्याने त्या खोल पाण्यात ओढल्या गेल्या. घटनेनंतर पोलीस, स्थानिक ग्रामस्थ आणि पाणबुड्यांनी रात्रभर शोधमोहीम राबवली. अखेर शुक्रवारी सकाळी मृतदेह सापडला असून तो शवविच्छेदनासाठी कासा उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. भीम बांध हे निसर्गरम्य पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. दररोज येथे मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची गर्दी असते. मात्र सुरक्षेच्या दृष्टीने कोणतीही उपाययोजना नसल्यामुळे हे ठिकाण अत्यंत धोकादायक बनले आहे. स्थानिकांच्या मते बांधाच्या खाली अंदाजे 40 ते 50 फूट खोल पाणी असून प्रवाह वेगवान आहे. येथे ना कोणताही चेतावणी फलक आहे, ना जीवरक्षक, ना सुरक्षारक्षक. या अपघातापूर्वीही भीमबांधावर अशाच प्रकारच्या बुडण्याच्या घटना घडल्या आहेत. तरीही प्रशासनाने यावर योग्य ती उपाययोजना केली नसल्याचे स्थानिक ग्रामस्थांचे म्हणणे आहे. त्यामुळे या अपघातानंतर नागरिकांकडून ठोस कारवाईची मागणी जोर धरत आहे. चेतावणी फलक, जलरक्षक आणि सुरक्षा व्यवस्था तातडीने उभारावी, अशी मागणी होत आहे. निसर्गरम्य ठिकाणी पर्यटन करताना पर्यटकांनी स्वतःची सुरक्षा जपणं गरजेचं आहे. त्याचबरोबर प्रशासनानेही लोकप्रिय पर्यटन स्थळांवर योग्य ती सुरक्षा व्यवस्था उभारणे अत्यावश्यक आहे. अन्यथा अशा दुर्दैवी घटनांची पुनरावृत्ती थांबणार नाही, अशी नागरिकांची भावना आहे. iNews28 साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेरा.
खूपच दुःखद घटना अशी वाघाडी गावात आज घडलेली आहे. भीमबांध हे पर्यटन स्थळ म्हणून सगळ्यांनाच माहीत आहे. यात्रेनिमित्तानं, आई महालक्ष्मीच्या यात्रेनिमित्तानं बरेच पर्यटक आणि भाविक आंघोळीसाठी खास भीमबांधावर येत असतात. भीमबांधाची आणि आई महालक्ष्मी यात्रे म्हणजे आई महालक्ष्मीची एक कथा प्रचलित आहे, त्याच्यामुळे बरेचसे भाविक पर्यटक हे येत असतात. तर त्यानिमित्ताने आम्ही तेथील येणाऱ्या पर्यटकांसाठी तिथे आम्ही सूचना फलक आणि आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने ज्या काही गोष्टी त्यांना लागतात त्या आम्ही तिथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तरी आमचे ग्रामस्थ आणि तिथे जे नागरिक राहतात ते बऱ्याच वेळा पर्यटकांना चांगली जाणकारी आणि माहिती देत असतात. तर दुर्दैव असा कालच धानवरी गावातील कैलासवासी मीनाताई पराड ह्या आंघोळ करताना आकस्मिक त्यांचा बुडून मृत्यू झालेला आहे. खूपच वाईट वाटतं. तरी ग्रामपंचायतच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, येणाऱ्या पर्यटकांना, की येताना तुम्ही भीमबांधावर किंवा असं खोल पाण्यात जाऊ नका आणि आपला जीव धोक्यात घालू नका, ही विनंती तुम्हाला सर्वांना आहे. धन्यवाद.